दिव्यांगांच्या स्वप्नांना L I C housing finance limited व डिसेंट फाउंडेशन यांनी बळ दिले. गिरिजा मंगल कार्यालयात पुणे जिल्ह्यातील चौपन्न दिव्यांग व्यक्तींना L I C housing finance limited व डिसेंट फाउंडेशन पुणे या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून सोलारवर चालणाऱ्या तीनचाकी इलेक्ट्रिक सायकलचं वाटप करण्यात आलं. डिसेंट फाउंडेशन ही संस्था समाजाची गरज ओळखून काम करणारी संस्था असून दिव्यांगांसाठी तर ही एक संस्था काम करतेच, परंतु त्याचबरोबर आरोग्य, शिक्षण, कृषी आणि सामाजिक अशा विविध क्षेत्रात सातत्यपूर्ण काम करणारी ही एक संस्था असून त्यांचं कार्य कौतुकास्पद आहे, असं मत अध्यक्ष तथा वैद्यकीय अधिकारी, मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष, जिल्हाधिकारी कार्यालय पुणे, डॉक्टर मानसिंग साबळे यांनी व्यक्त केलं. सोलारवर चार्जिंग होणाऱ्या या सायकलला कुठलाही चार्जिंगचा खर्च नाही. ही सायकल पूर्णपणे पर्यावरणपूरक आहे. डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून आतापर्यंत चारशे तीन चाकी सायकलचं वाटप करण्यात आलं असून अनेक दिव्यांग बांधव विविध व्यवसाय करत असून ते स्वावलंबी झाले असल्याची माहिती संस्थेचे संस्थापक जितेंद्र बिडवई यांनी दिली. यावेळी दिव्यांग बांधवांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हृदयरोग, मूत्ररोग, त्वचारोग, हाडांचे आजार, दंत तपासणी, बीपी, शुगर, रक्तातील विविध तपासण्या करण्यात आल्या. Shri hospital Alephata, Vighnaharta hospital Narayangaon, Alephata hospital, Doke hospital Narayangaon, Valvankar clinic Otur, Shri Anubhuti physiotherapy clinic Narayangaon, Shrikrishna दातांचा दवाखाना जुन्नर व हिंद लॅब जुन्नर यांचं सहकार्य लाभलं. ज्यांनी अपंगत्व प्रमाणपत्र व U D I D card काढलेलं नाही त्यांची ऑनलाईन नावनोंदणी देखील यावेळी करण्यात आली. तसेच स्पार्क मिंडा फाउंडेशनच्या माध्यमातून ज्यांना हात, पाय, कॅलिपर, कुबड्या, वॉकर व स्टिक असं साहित्य हवं आहे त्यांची साहित्य वाटप पूर्व तपासणी करण्यात आली. तहसील कार्यालय जुन्नर व ई सेवा केंद्र राजुरी यांच्या सहकार्यानं आधार कार्ड दुरुस्ती कॅम्प देखील आयोजित करण्यात आला होता. तीनशे सत्तावन्न दिव्यांग बांधवांनी यावेळी या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी आपल्या अपंगत्वावर मात करून शैक्षणिक क्षेत्रात यश प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या शुभहस्ते प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी मुख्यमंत्री सहाय्यता निधी धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष जिल्हाधिकारी कार्यालय अध्यक्ष तथा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मानसिंग साबळे, डिसेंट फाउंडेशनचे अध्यक्ष महेंद्र बिडवई, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती प्रकाश ताजने, माजी जिल्हा परिषद मोहित ढमाले, गुलाब पारखे, दिव्यांग विकास महामंडळाचे निवृत्त महाव्यवस्थापक नंदकुमार फुले, दिव्यांग कक्ष अधिकारी संभाजी भांगरे, स्पार्क मिंडा फाउंडेशनचे डॉक्टर सुमेध लव्हाळे, उद्योजक Sambhaji Kale, Lions Club of जुन्नरचे अध्यक्ष Vishwas Bhalekar, doctor Amey Doke, doctor Dayanand Gaikwad, doctor Amit Kashid, doctor Rishikesh Dhongade, doctor Abhishek Nalawade, doctor Avadhoot Valvankar, doctor Aditi Valvankar, doctor Dnyaneshwar Gaikwad, doctor Rachana Ghode, doctor Diksha Warule, Sampat Hadawale, Jalinder Pansare, Eknath Dongre, प्रयोगशाळा समन्वयक मंगेश साळवे, तपासणी तज्ज्ञ सपना बेलवटे, पत्रकार महेश घोलप, मनोहर हिंगणे, रविकुमार भोर, संदीप ताजने, आदिनाथ चव्हाण, कुशल करेवार, संतोष यादव, शिरीष डुमरे, पांडुरंग तोडकर, अनिल रायकर, गणेश मेहेर, पल्लवी डोके, हेमलता शिंदे, पल्लवी वाणी, सुरेखा तोडकर, छाया बिडवई व आशा सेविका, परिचारिका, दिव्यांग बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुहास शेटे यांनी केलं. प्रास्ताविक डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई यांनी केलं, तर आभार डॉक्टर एफ बी आतार यांनी मानले.
डिसेंट फाउंडेशनच्या वतीने मला ही सायकल भेटलेली आहे. मला पुढे जायचं असले तर मला अडचण व्हायची, त्यामुळे मला ही सायकल दिल्याबद्दल मी डिसेंट फाउंडेशनचा आभार मानतो व पुढे जाण्यासाठी मला या ह्या सायकलचा उपयोग होणार आहे, म्हणून मी यांचा आभार मानतो.
डिसेंट फाउंडेशन पुणे आणि L I C L I C housing finance ह्या कंपनीने मला ही मोटरसायकल दिली आहे. ह्या सायकलीमुळे मी कॉलेजमध्ये जाऊ शकतो. माझे कॉलेज पाच किलोमीटर आहे, पाच किलोमीटर आहे व ह्या सायकलीचा मला खूप मोठा फायदा होत आहे. त्यामुळे ह्या दोन्ही कंपनीचे मनपूर्वक आभार.
त्या अगोदर कुठं जायचं असलं तर कोणत्या सेवा घ्यावं लागते. डिसेंट फाउंडेशनने सायकल बहुत सहकार्य केलं.
मला आता ह्या सायकलमुळे असा फायदा झालेला आहे, मी थोडं पतपेढीचं कलेक्शन करतोय, त्याच्यामुळं मला पटकन काम उरकून जाईल बा. त्यात मला एवढा आनंद झाला की आता मला पाय पाय सायकल पांडेल मारत होतो मी, पण आता पांडेल न मारता माझ्या बॅटरीवरती काम होईल, बॅटरी चालू त्यामुळं त्यामुळं मी अं, ह्या डिसेंट फाउंडेशन पुणे आणि L I C housing finance यांच्या आभार मानतो आणि खूप खूप आनंद झालेला आहे मला.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, लेण्याद्री.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.